सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
आज आम्ही जालना या ठिकाणी एका मीटिंगसाठी आलेलो आहोत. लतिका भगत काकूच्या घरी आम्ही इथं आज चर्चा करणार आहोत की जालना शहरामध्ये आम्ही लवकरच मी रमाई या एकपात्री नाटकाचं आयोजन करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं मला इथपर्यंत घेऊन येणारे आपल्या सगळ्यांना माहीत आहे <laughs> शोभा खाडे काकू. खाडे काकूंची आणि भगत काकूंची खूप पूर्वीपासून ओळख आहे, त्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत. त्याचबरोबर आता सध्या जगताप मॅडम पण इथं आहेत, त्यांची आणि माझी पूर्वी पण ओळख होती. त्या पुण्याला असतात पण आता सध्या इथे आलेल्या आहेत. तर यांच्या परिवारामध्ये मी आज आली आहे. तो लवकरच हे पहिली मीटिंग आहे आज जालना जिल्ह्यातली. फर्स्ट मीटिंगला खूप छान रिस्पॉन्स, छानपैकी हे गुच्छ आहे, बोधिवृक्ष सुद्धा मला गिफ्ट मिळणार आहे आज. त्याचंही थोडं पुढे तुम्हाला मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
साधू साधू साधू.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मला घराघरात पोहोचवणारे प्रकाश वाघ यांचा सुद्धा सन्मान झालेला आहे. भगत काकू त्यांचा सन्मान करत आहेत. काय नाव आहे तुझं बाळा?
आदित्य विनोद भगत.
तर ही अशी आमची छोटेखानी घरामध्ये खूप छान अशी मीटिंग संपन्न झाली आणि हे मला एक गिफ्ट मिळणार आहेत आता. हे दोन बोधिवृक्ष आहेत आणि ते मला आज भेटणार आहेत. आज मला हे खूप छान असं बोधिवृक्ष मिळालेलं आहे. सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षावास सुरू आहे आणि ह्या दिवसांमध्ये हा वृक्ष मिळणं म्हणजे खरंच खूप मोठा आशीर्वाद असतो आणि मला खूप छान वाटतंय. मी माझ्या घरी याला खूप छान याचं संगोपन करणार आहे आणि याला खूप छान मोठं करणार आहे, एवढंच तुमच्या सगळ्यांना सांगते आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असाच असू द्या.
जय भीम.
जालना शहरातील रसिक प्रेक्षकांनी मला खूप प्रेम आणि कौतुकाची थाप दिलेली आहे. यापूर्वी माझी जी शॉर्ट फिल्म आहे मी रमाई, ही एकपात्री शॉर्ट फिल्मसुद्धा आनंदनगर, जयनगर ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. सगळ्यांनी खूप मला प्रेम आणि कौतुकाची थाप दिली आहे. आता नाटकालासुद्धा आपण सगळेजण असंच प्रेम आणि आशीर्वाद द्याल अशी मी अपेक्षा करते आणि खूप खूप धन्यवाद शोभा काकू, तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोचले. Thank you.